आज आम्ही गोंदवले बुद्रुक येथील फडतरे वस्तीवर आलेलो आहे. तिथं आले असता संबंधित जी इथं रहिवासी आहेत त्यांनी आम्हाला बोलवलं होतं. परिस्थिती इथं तुम्ही बघा डोळ्यानं काय झालेली आहे. एक वर्ष झालं मेगा हायवे कंपनीचं काम आहे. कंपनीने अर्धवट गटर इथं केलेलं आहे. त्या गटरामध्ये सांडपाणी, बाकीचं इतर सगळं घाण पाणी ह्या पाण्यामध्ये येतं आहे. इथं मोठं डबरं आहे की लहान मुलं अशी इथं खेळत असतात. एखादा मुलगा ह्याच्यामध्ये पडला, त्याच्या जीविताला काय झालं, ह्याला कंपनी जबाबदारी घेणार आहे का? दुसरी गोष्ट, त्या पाण्यामुळं पावसाचं प्रमाण वाढलं किंवा इतर पाणी झालं की हे गटर फुल भरून ह्या रस्त्यावरनं पाणी जाऊन असं त्या लोकांच्या घरोघरी पाणी जायला लागलेलं आहे. हे इथं काही इथं जातं आहे, काही ह्या लोकांच्या घरासमोर जातं आहे. ते एक आमचं मातंग समाजाचं कुटुंब आहे, एक दलित कुटुंब आहे. त्या दलित कुटुंबाच्या घरामध्ये पाणी जाणं हे बरोबर आहे का? त्या लोकांना कोण काय वाले आहे की नाही? तर लवकरात लवकर ह्या कंपनीनं ह्या पाण्याची विल्हेवाट लावावी, संबंधित गटराचं काम पूर्ण लवकरात लवकर करावं. नाहीतर ह्या ठिकाणी आज सांगतो, हा सातारा सोलापूर हायवे आहे. ह्या ठिकाणी सर्व रहिवासी ग्रामस्थ घेऊन आम्ही रस्ता रोको करणार आहे येत्या काळामध्ये.
रस्त्याचं काम झालेल्याला 2 वर्षे होत आली, तरी वारंवार आम्ही त्या ठेकेदाराला त्या याला सांगून दमलो, तरी ते रस्त्याचं काम, गटराचं काम केलं नाही, निमार्द काम सोडून ठेवलेलं आहे. तर रस्त्याचं काम त्यांनी ताबडतोब करावं. मच्छर, घाण, लहान पोरं त्यात पडली, काय झालं तर त्याला जोखमदार कोण?
ओके.
नागरिकांचे आरोग्य आले धोक्यात. येत्या 8 दिवसात हा प्रश्न मार्गी न लावल्यास आंदोलन करणार मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील. सातारा लातूर महामार्गावरील गोंदवले बुद्रुक येथील फरतडे वस्तीजवळ गटाराचे काम अर्धवट करण्यात आलं आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी रस्ते विकास महामंडळाच्या ठेकेदाराने रडत खडत या रस्त्याचे काम पूर्ण केले, परंतु रस्त्यालगतच्या गटाराचे काम अर्धवट सोडून दिले आहे. त्यामुळे रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात मोठ्या प्रमाणावर गटार साठून राहत आहे. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी तसेच डासांचे प्रमाण वाढले आहे. सध्या पावसाचे दिवस असल्याने रस्त्यावरील पाणी या अर्धवट गटारातून थेट लोकांच्या घरात देखील घुसत आहे. याशिवाय वस्तीवरील लहान मुले या गटारात पडून अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे. गेल्या 2 वर्षापासून रखडलेल्या या कामाबद्दल वारंवार सांगूनही संबंधितांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले गेले जात आहे. मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी आज या परिसराची पाहणी करून रहिवाशांकडून माहिती घेतली. तसेच येत्या 8 दिवसात या गटाराचे काम पूर्ण न केल्यास रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा धैर्यशील पाटील यांनी दिला आहे. यावेळी शिवतेज कट्टे, रामदास कट्टे, चैतन्य अवघडे, सुयश पाटील, अनिल फरतडे, विलास फरतडे, ऋषिकेश फरतडे व ग्रामस्थ उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने, बिदाल.